केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांना सकल मराठा समाजाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले. दरम्यान याबाबत राणे यांना माध्यमांनी विचारले असता, मला काही काळे झेंडे दाखवले नाही. त्यांनी माझ्यासमोर यावं, मी कुठे पाहिले नाही. मला समोर येऊन दाखवा ना, त्यांची किंमत नाही तेवढी, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केले.
कोणाला मला नाही दाखवले. कोण समोर या म्हणा ना, कोण दिसलं नाही आणि तुम्ही लगेच टीव्हीवर फ्लश करता. ए, चुकीचं होतं आहे. मला समोर या ना आणि दाखवा ना, मला बघू तरी काळा रंग कसा तो. एवढी हिंमत नाही हो यायची. तुम्हाला विकासाविषयी नाही, काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचं नाही.
नगर जिल्ह्यातील अकोळनेर येथे एका विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे नगर जिल्हा दौऱ्यावरती आले होते. यावेळी नगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील परेड ग्राउंड समोर मंत्री राणे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. दरम्यान मंत्री राणे यांनी त्यांचा ताफा हा नगर पुणे रोडच्या दिशेने जात असताना शिल्पा ग्राउंड या परिसरात पुन्हा एकदा त्यांना आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले.
भूमिपूजन या ठिकाणी.